नकोय पण मला नको का नाही ग. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबा, काका मावशी आणि आपली चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आरोग्य दे जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते आणि आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. शुभ सकाळ सर्वांना. तर आता आम्ही चाललो आहे, दुपार झाली, अक्षय म्हणतो दुपार झाली आता. तर आम्ही चाललो लग्नाला. अजून कपडे पण सुकत टाकायचे, खूप उशीर झाला. आवरता आवरता कशी दिसते मी? खूप पटपट आवरलं, असं साधंच हे केलंय. बाकीचं काही जास्त मला आईज मेकअप नाही आवडत, जास्त त्रास होतो डोळ्यांना त्याच्यामुळे. पण गाडी चालवतोय शिवा त्याला आतापासूनच किती हौशी पोरांना खरंच गाड्यांचं खूप वेळ असतो. गाडी चालवतो, स्टेअरिंग हात लावतो दादा. गाडी चालवायची शिवला, गाडी चालवायची कशी करतो मामा, कशी गाडी चालवतो आयुष्य आयुष्य. बघा <laughs> शिवला पण गाडी चालवायची.
तर इथे ना अक्षदा देत होत्या त्या दिदीन, त्या डायरेक्टली पॅक असतात. आता पहिले कसं आपण करायचो, नंतर सगळ्यांना वाटायला लावायचे. आता लॉन्समध्ये कसं टेन्शनच नसतं, ज्यांचं लग्न असतं ते लग्न असलं ना खूप टेन्शन असतं, बघायला कोणी नसतं मागे, मग लॉन्समध्ये केलं की बरं असतं. इथे ना नवरदेव मिरवता ही आत्या होती नवरीची, तर ते असं देतात ना आपल्या फुलचीर वगैरे, तर ती फुलचीर वगैरेसाठी त्यांनी ना पातेलं घेतलं. मला पण माझ्या आत्यांनी असंच घाटाचं पातेलं घेतलं.
आम्ही फोटो काढले आता. नवरदेव हे करताय, शिवला खाऊ घालायचंय थोडस. चल बाबू, खूप सारे फोटो काढायचे हो ना वीरा. वीराने तर जेवण पण नाही केलं, आम्ही जेवण पण नाही केलं. कुठं जायचं, तिकडे बसायचं का? गजरानी सेटला शिवला इकडं. दोघांनी पण मॅचिंग मॅचिंगच घातलंय, ग्रीन ग्रीन. छान दिसतंय ना बहीण भाऊ. <laughs> गंध वीराला खूप सर्दी झाली. शिवला एकदम मोकळं मस्त वाटतंय आता. ओ काय हो गिफ्ट ना, गिफ्ट दाखवायचं राहिलं नाही का? बरं झालं मी विसरली होती. थांब, दाखवायला लागला का? आय शिव इकडे चाल.
भूक लागली शिव माझी, पोट खाते का रे? पोट खाटी आईची तू. त्याला ना भूक लागली. आता किती 1:30 वाजलाय, त्याचा पण टाइम झालाय. कारण की ना इथे आला म्हटलं खाऊ घालू, पण लगेच लग्न लागलं. फेरे चालू आहे आता. विराज कोणाचं काय कोणाचं काय. विरा तिथे तांदूळ गोळा करते खाली. या माझ्या आत्याच्या पोरी, ही माझी मोठी आत्या आहे. काल आली नव्हती ती हळदीला. या दोघी जणी आत्याच्या मुली आहे, मोठी मुलगी नाही आली अजून. आजी हा ना बाई, आजी महत्वाची आहे.
तरी ते ना मम्मीने ना आत्यासाठी साडी घेतली होती, पण काही मम्मीला जास्त कामं होते शेतातले वगैरे सगळं ना, तर मग आत्याला देणं झालंच नाही. मग म्हणे जाऊ दे आता लग्नाच्या दिवशीच देऊ आत्याच्या हातामध्ये. तर कशी वाटली तुम्हाला मम्मीने घेतलेली साडी, आवडली का? इथूनच घेतली ओझर टेक्स्टाईलमधून, छान आहे ना मस्त. असं आहे ना, आकाशी पण नाही म्हणताना वेगळाच कलर आहे, असं मस्त छान कॉम्बिनेशन खूप छान होतं. तर ती म्हणे आधी का दिली नाही वहिनी, मग मी घातलं असते आज. मी तिला म्हटलं घाल मग, ती म्हणे नको अगं ब्लाऊज नाही मॅचिंग ना. तसं गप्पा चालू होते त्यांच्या. आणि कन्यादानाचे पैसे पण द्यायचे होते ना. आता कोणी कन्यादान काय म्हणजे काय वस्तू घेतच नाही, ती मुलीकडे देऊन टाकतात, मग मुलीच्या घरी काय करायचं फर्निचर वगैरे करतात. तर माझ्या वेळेस द्यायच्या सगळ्या वस्तू दिलेल्या आहे, पण आता शक्यतो ना हे बंदच झालेलं आहे सगळं.
शिवला जेव घालायला माझा आवाज बदललाय ना, वेगळा वेगळा आवाज येईल तुम्हाला आता व्हिडिओमध्ये. आम्ही आजारी झालो बघा, वर माहेरी आल्यावर सगळं निघतं, आजार पण एकदाच निघतं. तेव्हा खूप छान आहे. इथे होतं माझं लग्न, नाईटचं लग्न होतं ना, खूप छान मस्त असं होतं, मस्त छान. इकडनं एंट्री आहे, खूप छान झाडं वगैरे मस्त असंच होतं तेव्हा पण. मम्मी ना आत्या आली, म्हटलं चला माझ्यासोबत, मी एकटी कुठे बसू, खाऊ घालू त्याला. त्या पण आल्या माझ्यासोबत जोडी मला. पिरा खेळते तिथं. गिफ्ट घेतलंय, फ्रेम घेणार होती मी, पण म्हटलं नको आता काही वेगळं घेऊ, किचनसाठी तिला यूज होईल. तुम्हाला दाखवायचं राहून गेलं होतं आणि गिफ्ट तिच्यासाठीच घेतलं होतं, आत्याच्या मुलीसाठी, लग्न आहे ना तिचं. बाउलचं सेट घेतलाय, म्हटलं किचनमध्ये यूज होईल, आईस्क्रीम वगैरे काही पण बनवायला मस्त छान. छोटे छोटे 4 बाउल आणि एक मोठं बाउल आहे. तिला आठवण येईल की मी दिले होते म्हणून म्हटलं किचनसाठी. मग हेच घेतलं. कसं वाटलं तुम्हाला गिफ्ट? काय पॅक नाही केलं, तुम्हाला पण दाखवायचं आणि छान याला बॅग होती ना, मग पॅक नाही केलं. चला आपण देऊया आता तिला, तुम्ही पण चला.
काय?
फोटो काढून या ना. नको आहे पण मला नको का? नाही ग.
तर ऐक ना, तेव्हा दीदीच्या लग्नाच्या टायमाला मी काय ड्रेस गेली माझ्या
नाही सांगितलं. नको का आत्या?
तर म्हणे
नको. त्या बघ कशाला ग?
सांग रे तुला भाषा सांग.
दिली तिने मला साडी. ही आमची फॅमिली आहे सगळी. शिव मला काय व्हिडिओ काढून कशाला का? हा ना ग. ए आत्या, अगं कोणाला द्यायला काम येईल ना. ते बघ, साडी पण काय ग ना, लग्नातलं जेवण जास्त आवडत नाही ना. मम्मी कुठे गेली का डबा घेऊन जाते. मग आज पोळ्या, माझ पण मम्मीने पोळ्याच करून आणल्या. काय शिव ओढतोय ताट लावून. चला आम्ही जेवायला बसलोय, तुम्ही पण या जेवायला सगळेजण. वीरा सगळ्यांना बोलव जेवायला आम्हाला. वीराला खूप भूक लागली, काहीच बोलच नाही वीरा. चला जेवतो मी पण, तुम्ही पण या. का खातो शिव? जास्त नको दे त्याला. शिव का खातो ले? अक्की शिव झाल्यापासून तिसरा ड्रेस आहे, तिसरा ड्रेस शिवाय सगळे आईस्क्रीम खाऊ राहिले आता. कपडे खराब होऊ राहिले, कपडे नाही बरं का आता. तिसरा ड्रेस आहे आता आल्यापासून लग्नामध्ये. नवरदेव नवरी एवढे कपडे बदलत नाही एवढे शिवने कपडे बदलले. झोपवतीये पण शिव काय झोपा ना. मम्मी कधीची 12:45 तासापासून झोका देत असेल तेव्हा त्या कधी हा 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 चालेल. वीराने शेवटी चेअर दिली मम्मीला बसायला. मम्मीचे खूप पाय दुखायला लागले झोका देऊन देऊन. वीरूला गरम झालंय, वीरून परत मेकअप केलाय, बेल्ट काढून ठेवला, दुपट्टा काढून ठेवला. आता साडी ना आत्याने मला दिली होती ना, तीच साडीची झोळी बांधली. आता काय करणार, कारण की शिव खूप रडत होता, त्याला ना त्या ड्रेसने पण खूप गरम झालं. मग इथे ना असं गेटला झोळी बांधली. मग म्हणे चला आता साडीच नव्हती ना, मग या साडीची झोळी बांधली आत्याच्या. झोपलाच नाहीये, थोडंसं डाळिंब खाल्लं त्याने इथे. काय तू वैताग देती बाबा आम्हाला सगळी, तू झोपतच नाही. मम्मीने ना शेवटी साडीची झोळी सोडून टाकली. हा तर आम्ही चालू आता तिकडं, कार्यक्रम चालू झाले बाकीचे ना तिकडे चालू. पडशील पडशील पडशील. आलू बैश का आली बैश.
आय शिव, ए, जाऊन बसले ताटा.
कोणासोबत? माझ्यासोबत. माझ्यासोबत कलोरी यायचंय. कलोरी म्हणजे काय असतं माहितीये का? काय सांग बरं? घर. भाऊचं लग्न झालं का मग तिच्या सोबत जायचं तू तिच्या घरी. कलवरी तिची. हा, नवरीची कलवरी असती, आईची थोडी असती. आईची नसती कलवरी. हा, कलवरीची माझी <laughs> कलवरी यायचं म्हणते बाजूला. आता आम्हाला घरी जायचे. चला, सगळे पाहुणे चालले, आम्ही पण घरी चाललो आता. हा शिव, शिव कंटाळला आज. पहिल्यांदा एवढा वेळ त्याला जास्त कार्यक्रमात आणलंय मी, त्याच्यामध्ये खूप असं वैतागलाय. बरं चला, घरी गेल्यावर बोलते तुमच्याशी. या परत आल्यावर सिन्नरला या. काळजी घे, तब्येत सुधरव थोडी आता.
लाईट गेलेली. वीरा मस्त वाटतंय ना? वीराला खूप असं मस्त वाटतंय आज. घरी खूप घाबरत त्याची लाईट गेल्यावर, आता मस्त वाटतंय सगळं इथं. चला या तुम्ही पण भेळ खायला, मस्त मस्त छान पावसामध्ये मस्त वाटतं भजी भेळ असं एकत्र खायला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला काय नक्की कमेंट्स करून सांगा. आमच्या इकडचं लग्न तुम्हाला आवडलं का?
थांबा, मी बोलते.
वीराला बोलायचंय, बोल वीरा.
आता तिकडेच करते.
हा
तुम्हाला आमचा ब्लॉग नवीन वाटला असेल, तुम्हाला आमचा ब्लॉग कसं वाटला असेल की नवीन वाटला असेल, कमेंट करून सांगा, लाईक आणि शेअर करा.
तिकडं बोल, तिकडं दे बोल आपले. कमेंट करून सांगा, व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय Bye.
Bye bye.